चौदा तीस चौदा चौदाशे पन्नास चौदा पंचावन्न चौदा पंचावन्न चौदाशे पाच चौदा चौदा पंधरा चौदावीस पंचवीस चौदा चौदा पस्तीस चौदाशे पन्नास पंचावन्न पंधराशे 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 पंचवीस मराठी पस्तीस बाराशे बारा साडे बारा पाच पंच्याहत्तर तेराशे तेराशे पाच तेरा तेरा दहा तेरा पंधरा तेरा तीस पस्तीस तेरा चाळीस तेरा चाळीस तेराशे पन्नास पंचावन्न तेरा साठ तेरा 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 पासष्ट सत्तर ऐंशी पंच्याऐंशी तेरा नव्वद तेरा पंचान्नव चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदा पंचाळीस चौदाशे पन्नास चौदाशे पन्नास ला बाराशे सत्तर पंचाळीस अकराशे पाचशे अकरा दहा अकरा पंधरा अकरा पंचवीस अकरा तीस पस्तीस अकरा बस अकराशे पस्तीस भिल अकराशे पन्नास पंचावन्न बाराशे पस बारा दहा बारा पंधरा बारा वीस बारा पंचवीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बाराशे पन्नास बारा पन्नास बारा पन्नास बारा बर बाराशे पन्नास नऊशे रुपये नऊशे नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस एक हजार रुपये पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद पंच्याण्णव अकराशे रुपये अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पस्तीस चाळीस पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न पंचावन्नशे बाराशे पाच बाराशे पन्नास बारा <laughs> पन्नास बारा तेराशे तेराशे पाच तेराशे पंचवीस तेरा तीस तेराशे पन्नास तेरा पंचावन्न तेरा तेराशे पंचावन्न हरिओम हजार पाच हजार पन्नास एका पंचावन्न एका साठ हजार पाच सत्तर एगार पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याशे नव्वद अकराशे पाच अकरा पाच अकराशे दहा अकरा पंधरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा अकराशे चाळीस अकरा अकरा पन्नास अकराशे अकराशे पन्नास अकरा अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंचाण बाराशे बाराशे पाच बिघड अकरा साठ पासष्ट अकरा सत्तर अकरा सत्तर अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकरा पंच्याण्णव बाराशे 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 सर्वात आठशे बसी आठशे चाळीस आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे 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 पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस नऊशे दोन नऊ पंचाळीस नऊ पन्नास नव्वन पंचावन्न नऊ साठ पासष्ट नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे पंचाहत्तर नऊशे ऐंशी नऊशे ऐंशी जय पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस पाचशे अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पाच आठ अकरा पंच्याहत्तर अकरा ऐंशी अकरा अकरा पंच्याऐंशी अकराशे पंच्याऐंशी भैरवण आठशे रुपये आठशे पाच आठशे पाच दहा आठशे पंधरा आठशे वीस आठशे वीस आठशे वीस लाखी सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे पन्नास सातशे पंचावन्न सातशे साठ सातशे साठ सातशे पाचशे पाचशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी सातशे नव्वद आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे पाच आठशे पाच चिंतावन्न सातशे पंचावन्न सातशे साठ आठशे आठशे पाच आठशे पाच आठशे दहा आठशे दहा आठशे दहा चिंतावणी

पंधरा एका वीस पंचवीस एका पन्नास एका पंचावन्न पासष्ट सत्तर पंच्याहत्तर एका पंच्याऐंशी एका नव्वद एका पंचाण्णव अकराशे पाच अकराशे पाच अकराशे अकरा दहा अकरा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा अकराशे पंचावन्न पन्नास एका पंचावन्न एका पंचाहत्तर एका ऐंशी एका पंच्याऐंशी एका नव्वद एका नव्वद एका अकराशे रुव्वय अकराशे अकराशे आयुष्या एका हजार एका पाच एका दहा पन्नास एका अकराशे एका पन्नास अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट बारा दहा बारा पंधरा बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बाराचाळीस बारा पंचाळीस बारा पन्नास पंचावन्न बारासष्ट बाराठ बारा पासष्ट बारासत्तर बारा पंचाहत्तर बारा पंच्याऐंशी बारा नव्वद बारा तेराशे तेराशे पाच तेराशे दहा तेराशे दहा तेराशे दहा नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ पासष्ट नऊशे सत्तर एक हजार वेळे एक हजार पाच एका पंधरा एका वीस एका पंचवीस एका तीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार ऐंशी अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकराशे पंचावन्न पंचवीस अकरा तीस अकराशे पन्नास पंचावन्न बाराशे पाच बारा पाचवले बारा दहा बारा पंधरा बारावीस बारा पंचवीस बारा तीस बारा पस्तीस बारा बत्तीस बारा चाळीस बाराशे पन्नास पंधरा आठशे पन्नास आठशे पंचावन्न आठशे सत्तर पंचाहत्तर आठशे ऐंशी आठशे आठशेऐंशी आठशे नव्वद आठशे पंचाहत्तर आठशे पंच्याण्णव राधे राधे रुपये एक हजार पाच एका दहा एका पंधरा एका वीस पंचवीस एकास पस्तीस एकाचाळीस पंचाळीस पन्नास एका पंचावन्न एका साठ पासष्ट सत्तर एका पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद पंच्याण्णव अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस अकरावीस अकराशे वीस रोल्ल्यागड एका पाच एका दहा एका पंधरा एका पंचवीस एक चाळीस एका पंधराशे रुपये अकराशे अकराशेशे अकराशे अरे तरी एका पंधरा एकावीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ पासठ एका सत्तर पंच्याहत्तर एका ऐंशी पंच्याऐंशी एका नव्वद एका पंचवीस आठशे पन्नास नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे पस्तीस नऊशे चाळीस नऊशे पन्नास नऊशे साठशे पासष्ट सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी एक हजार रुपये एक हजार एक हजार राधे राधे नऊशे पंचावन्न नऊशे नऊ सत्तर पंच्याहत्तर नऊशे ऐंशी एक हजार रुपये पंच्याऐशी एका नव्वद पंच्याण्णव पंचान्न एका अकराशे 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 मिलन सत्तर नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे पस्तीस नऊशे पन्नास नऊशे पन्नास आठशे पन्नास आठशे पंचावन्न नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे नऊशे दहा नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊ पस्तीस नऊ नऊ पंचावन्न पंचावन्न आयुष्य हा मग पाच दहा आठशे पंधरा एक हजार रुपये एक हजार पाच एका दहा एका पंधरा एका वीस पंचवीस पस्तीस

सातशे पाचशे सातशे दहा सातशे पंधरा सातशे वीस सातशे तीस पस्तीस सातशे चाळीस पाचशे सातशे पन्नास सातशे पन्नास सातशे पन्नास मेलभ पन्नास सातशे साडे सातशे सत्तर सातशे पंच्याहत्तर सातशे ऐंशी पंच्याऐंशी सातशे नव्वद पंचान्न आठशे रुपये आठशे पाचशे आठशे आठशे पंधरा आठशे वीस पंचवीस आठशे तीस पस्तीस आठशे चाळीस आठशे चाळीस आठशे चाळीस पाऊस सातशे पंचावन्न आठशे रुपये आठशे पाच आठशे आठशे पन्नास आठशे पाचव्वण आठशे साठ आठशे पाचवठ आठशे सत्तर पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव नऊशे रुपये नऊशे पाच नऊशे दहा नऊशे पंधरा नऊशे वीस पंचवीस नऊशे तीस पस्तीस नऊशे चाळीस नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे साठ नऊशे पासष्ट नऊशे पासठ पाऊस चारशे पाच पाचशे सहाशे पाचशे पंधरा सचो सचो पाच पाच सात पाच पंधरा पंचवीस अच्छा पंचयशे अच्छा पंचवीस पंचशे जय माता دورواله دوی سچ پنځه ځچ پنځه جي بحر راته سلام دعا شکر او بشواد 98925 930 930 933 940 940 940 راته بشواد بشواد نه नऊशे पन्नास नऊशे पंचावन्न नऊशे पंच्याहत्तर नऊशे पंच्याहत्तर नऊशे ऐंशी नऊशे नऊ दहा पंचान्न एका एका पंधरा एका पस्तीस एका चाळीस पंचाळीस एका पंचवीस पाऊस पन्नास एका एका पंच्याहत्तर एका ऐंशी एका ऐंशी पंचवीस एका नव्वद पंच्याण्णव अकराशे रुवाई अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस अकरा पाचशे तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा एक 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 एका साठा एका साडे एका साडे पाऊस एका पाच एका पाच सहा एका एका पाच पाऊस एक हजार एक हजार एक हजार मुलाफा